Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
मी सांगितलं, थांब ना. ए बाबू, दोन मिनिट.
मम्मी गंपूला म्हणे दोन कानपटात मारीन म्हणे गंपूच्या.
कोण कोण म्हणे ते बोला, कोणची बाई, कोण बोलावलं होतं तिला?
ती पर्यटक आली.
कुठली कार्यकर्ती आहे ते, कुठली बाई आहे ते सांगा मला पहिले. हे दीक्षाभूमी जे आहे व्हिडिओ बनवले हा पुरा, हा दीक्षाभूमी मनुवाद्यासाठी आहे का जयभीमवाल्यासाठी आहे? बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्ही मनाई करता इथं. इथं तुम्ही एखाद्या मंत्र्याची बायको जर येऊन नाचली तर तुम्ही तिला सगळे सिक्युरिटी द्याल, बरोबर की नाही?
मॅडम एक मिनिट शांत राहा तुम्ही.
तुम्ही सांगा मला.
मॅडम, ओ मॅडम, मॅडम एक मिनिट शांत राहा.
हा काय मॅटर?
पहिले मॅटर काय झालं तो ऐकून तर घ्या.
काही नाही, मी बोलली त्यांच्या संग, मला माहित आहे तुमच्या अगोदर मॅटर.
मॅटर काय झालंय आम्हाला यांनी सांगितलं, आम्हाला यांनी सांगितलं तिथे ते मुलं आगाऊपणा करत आहे म्हणून, आणि त्यांनी मग त्यांनी त्या मुलांना बोलले.
हा थांब थांब. हा हा तुम्हाला मॅ तुम्ही जे आल्या ना, तुम्ही तुमची ड्युटी केली, मी तुम्हाला म्हणूनच नाही राहिली.
अहो मॅडम, या या सरांनी
मी मेश्राम कोण आहे तुमच्या संग बोलली ना मी.
मीच आहे माझी.
मी काय म्हटलं, बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्हाला कोणी सांगितलं?
हो ऐका,
हे सांगितलं ना?
या काकाजींनी ना, ऐका ऐका,
हे बघा व्हिडिओ वगैरे. मी anjali bharti दीक्षाभूमीवर आलेली आहे, हे बघून घ्या तुम्ही. हे जे कमिटी आहे हे यांना बघून घ्या. इथं जय भीम आले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही, त्यांना फोटो काढायला परमिशन नाही. इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात. मनुवादी एखाद्या मंत्र्याची बायको इथे येऊन डान्स करेल ना, त्यांना हे सिक्युरिटी देतील. त्यांच्या समोर समोर चमच्यासारखे फिरतील हे.
पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे. पर्यटक पर्यटकांनी कंप्लेंट केली आहे, अश्लील प्रकारे व्हिडिओ बनवतात.
त्यांच्या समोर कोण कोणते कोणते पर्यटन आणा आणा पर्यटन चोरी करून आले होते का?
ते मुलं ते मुलं ते मुलं बोलवा त्यांना. हा, तर त्यांना वाईट वाटलं, पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे.
आणा आणा पर्यटन आणा. हे इथं सगळे नाटकं
आप बोला लड़कों को बुला.
पर्यटक इथे येतात आणि जातात.
करतात. मागही जेव्हा मला चिवर उतरवाचा कार्यक्रम होता माझा, तेव्हा हे इथं परमिशन देत नव्हते. भिक्खू संघाला म्हणे संघदान करण्यासाठी इथं परमिशन नाही, तुम्हाला भिक्खूला संघदान करायचं असेल तर बाहेर करा म्हणे, बोधी वृक्षाखाली परमिशन नाही. जेव्हा माझा चिवर उतरवण्याचा कार्यक्रम होता, मी जबरदस्तीने इथं चटया टाकल्या आणि इथं मी चिवर उतरवाचा कार्यक्रम केला. या दीक्षाभूमीवाल्याने हे हे मेश्राम साहेब आहेत, मी यांच्या संग बोलली की माझं नवीन गाणं आलेलं आहे जय भीमचं, डीजे आपलं जयंतीचं, त्याच्यावर माझ्या पोरीला मला शूट करायचं होतं. तेव्हा पांढरी साडी घालून आलेला बघा, हे बघा, हे पांढरी साडी पांढरं लुगडं घालून आली बाबासाहेबाचं गाणं शूट करण्यासाठी इथं. तर यांनी कोणत्या चार बाया आणल्या आणि माझ्या पोरीला धमक्या देवल्या, दंडे मारत, आणि तुम्ही सांगले त्या बाईला.
मॅडम, आम्ही नाही आणलं, आम्ही नाही आणलं, आम्ही नाही.
तुम्ही इथं जर कोणी मनुवादी आले असून खालून यायले पाकिट देत असतील तर हे लोक हे ओरिजिनल आमची प्रॉपर्टी असून हे मनुवाद्याला प्रॉपर्टी विकून राहिले, हे मनुवाद्याला देऊन राहिले.
चार लोकांनी कंप्लेंट केल्या
बाबासाहेबाचं गाणं मी यांच्या संग फोनवर बोलली, हे बोलले की बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं परमिशन नाही, हे माझ्या संग बोलले. बोलले की नाही बोलले तुम्ही?
मॅडम, अश्लील प्रकारे शूट करत कंप्लेंट केलं यांच्याकडे.
एक मिनिट, तुम्ही माझ्या संग काय बोलले? मी तुमच्या संग फोनवर बोलले, रिकॉर्डिंग आहे, रिकॉर्डिंग आहे माझ्यापाशी, रिकॉर्डिंग
विचारा, चार मुलं कुठे गेले ते जे होते ते?
तुम्ही एवढं म्हटलं ना बाबासाहेबाचं गाणं तर शूट करता येत नाही, तुम्ही म्हटलंय असं.
त्यांना काय सांगितलं? परमिशन घ्या म्हटलं आणि परमिशन घ्या आणि शूट करायला सांगितलं.
माझ्याकडे रिकॉर्डिंग आहे, यांची माझ्याकडे रिकॉर्डिंग आहे. बोलले बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं असेल तर परमिशन घ्यावं लागेल, बाकी इथं कोणतेही मनुवादी आहात असेल तर यांना परमिशन पाहिजे नाही.
आणि ते चार मुलं मॅडम, मॅडम ते चार मुलं अश्लील प्रकारे वागत होते म्हणून त्यांना मना केलेलं आहे.
खालून यांना जर दीक्षाभूमी कोणाच्या बापाची प्रॉपर्टी आहे का वैयक्तिक? तुम्ही सांगा मला, दीक्षाभूमी कोणाच्या बापाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का? हे बाबासाहेबाच्या लेकराची प्रॉपर्टी आहे, आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे, आमचा अधिकार आहे इथं, कोण्या मनुवाद्याचा अधिकार नाही इथं.
त्यांना वाईट
अरे आपल्या समाजात समाज
हे आम्ही आमच्या समाजावर कलंक आहे ते लोक.
या कार्यक्रम दिलेले आहे
हे आर एस एस चे पिल्ले आहेत ते. हे जे आहेत ना, हे आर एस एस चे पिल्ले आहेत.
वल आम्ही कार्य
जे भीमाले नाही, ते भीमाले नाही, ते आर एस एस चे पिल्ले आहेत. यांना आतमधून जे भेटते की नाही, यांच्या ढेऱ्या फुगतात, यांचं पोट भरते. यांना समाजाशी काही लेनदेन नाही. यांना दीक्षाभूमीचे नाही, अर्धी दीक्षाभूमी आहे ना मनुवाद्याच्या घातली, आता हे पुरी घालायच्या मागं लागलेले आहेत. हे आपलं काहीच राहू देणार नाही, फक्त हे आपली भाकर भाजून राहिले. हे बघा, हिची जेही कमिटी आहे ना, मी सगळ्या कमिटीला म्हणतो, दीक्षाभूमीची जे कमिटी आहे, मनुवादी कमिटी आहे, हे जे करून राहिले की नाही, बिलकुल गलत करून राहिले. ही आमची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, हे सगळ्याच्या जय भीमाल्याची प्रॉपर्टी, आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. कोणी मैता लाल रोखू शकत नाही. मी उद्या इथं येऊन शूटिंग करून कोणी मला रोखू शकत नाही. बाबासाहेबाच्या गाण्याला हे म्हणतात, मला हे फोनवर बोलले की बाबासाहेबाच्या गाण्याची तुम्हाला परमिशन घ्यायची असेल तर तुम्हा बाबासाहेबाच्या गाण्याची शूट करायची असेल तर तुम्हाला परमिशन घ्यावं लागेल. बोलले बाबासाहेबाच्या.
बरोबर आहे मॅडम, कुठलेही व्हिडिओ शूट करायचे परमिशन घ्यायचे.
बाकी दुसरे जर कोणचे व्हिडिओ असतील,
ती anjali bharti आहे म्हणे, मला काही नाही करायचं, बोलू म्हणे तिला.
त्यांना काय लेनदेन आहे समाजाशी? कोण anjali bharti, कोण नेता, त्याला लेनदेन नाही आहे समाजाशी.
इथं
त्यांना प्रकाश आंबेडकरांशी संग लेनदेन नाही.
मॅडम, जे चार मुलं अश्लील प्रकारे ते बोलू, त्यांनी व्हिडिओ बनवला म्हणून त्यांना मना केला आहे.
यांना म्हणून आर एस एस च्या पिल्ल्या संग पिल्ले आते, हे माहिती का? हे आर एस एस चे पिल्ले आते. कोण घेतला तर तुझा मोबाईल?
हा,
हे यांनी माझा मोबाईल घेऊन घेतला हातातून आणि मी म्हटलं मम्मीला फोन तर करू द्या. मग गंपूला मी म्हटलं मम्मीला फोन लाव, तर मम्मीला फोन पण नाही.
घरी यायले शूट कर रे, शूट कर यायले सगळ्याले.
अहो मॅडम, पहिले मॅटर काय झालं ते ऐकून तर घ्या.
आलो असं इथं फोटो काढायला, त्यात आमची गलती आहे का?
अरे तो पण तिथे काय त्या मुलांनाच बोलले ते काकाजी.
त्या पोराला हाकला ना तुम्ही.
हे बघा, त्या काकाजींना विचार, त्या काकाजींनी त्या
त्या पोर
अरे हिला म्हटलं मग तुला दंडे मारा
मुलांना बोलले, तुमच्या
तिला म्हटलं म्हणते
म्हणून.
मुलीला काहीच नाही बोलले. त्या काकाजींनी त्या मुलांना
गंपू बोली नाही का रे?
तिला
बोलले,
आणि मम्मी
पोरा तुमच्यात हे आहे तर तुम्ही त्या पोराला हाकला ना. कोण आली तिच्यापाशी फोटो काढायला? आता मी आली, आल्याबरोबर त्या दादानं म्हटलं मला की ताई तुमच्या संग फोटो काढायचा आहे, बरोबर?
तर त्या मुलांनाच हाकललं होतं त्या काकाजींनी.
आम्ही आंबेडकरी गायक आहोत, कोणी येते मला म्हणते फोटो काढा म्हणून.
आणि मम्मी मम्मी यांच्या पुढे ती लेडीज का म्हणते गाडी बोलवा रे, टाका म्हणे याला अंदर, गाडा अंदर टाका, इथं इथं नालायकगिरी चालणार नाही म्हणे.
तिला बोलावलं कोणची होतं, कोण बोलावलं तर आता मॅडम तुम्ही
आम्ही त्या
यांच्या पुढे बोलली
तुम्ही
मॅडमला पण बोललो,
ती.
बोलल्या मला त्याचं वाईट नाही.
आम्ही त्या मॅडमला बोललो,
ती अनवळ अनवळखी बाई बोलून राहिली, तुमचं बोलणं काम
आम्ही आम्ही काहीच नाही बोललो.
आम्ही त्या
होतं.
म्हटलं त्यांना, म्हटलं ताई तुम्ही हायपर होऊ नका, आम्ही बजाज नगरला सांगतो, ते बरोबर सॉल्व्ह करतो
ताईला पण बोललो. आम्ही
तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे होतं का ड्युटीवर मी हो, तू इथं
म्हटलं ना आम्ही त्यांना.
आम्ही तिला बोललो तुम्ही शांत राहा तुम्ही शांत राहा
चमचेगिरी करू नको, इथं तुमचा अधिकार आहे, तुम्ही इथं ड्युटीवर आहात, माझा अधिकार नाही.
अरे म्हटलं आम्ही ताई, आम्ही त्यांना तेच बोललो.
बोललो आम्ही तिला, बोललो त्या लेडीजला बोललो आम्ही, त्या लेडीजला बोललो आम्ही शांत
आई म्हणे तिला
कोण आली काही
राहा म्हणून.
हायपर होऊ नको.
हिला टपार टपार करून चालली जाईल माझ्या पुरीला म्हणून राहिली तर दंडे मारतो म्हणून.
तुम्ही मला एक सांगा, एक त्या लहान पोरीला कोणी बोलत आहे तर दंडे मारत आणि तुम्ही तिच्याकडून न बोलता इथं चमचेगिरी करू राहिले, दुसरी गोष्ट बोलून राहिले तुम्ही.
विचारा तिला, तिला विचारा.
ते चार पोरं ते.
लहान पोरीला ते कोणी अनोळखी बाई येऊन राहिली, जेबीवाली अंजली भारतीची पोरगी तुमच्या संग बोलून का एका जेबीवालीची
चमचेगिरी नाही, मॅडम,
अरे समाजाला वाढवा
पोरगी आहे ते समाज
ती ती
तुम्ही काय करता तुम्ही?
प्रबोधन करणाऱ्या बाई ते कोणी न यायना आणलेली बाई होते कोणी ती बाई बाहेरची कोणीच नव्हत, ते यांनी आणलेली बाई होत.
कार्यकर्ता आहे. पोलीसलाही फोन केलेला आहे तिला, पोलीसलाही फोन केला त्यांनी.
कोणी
तुम्हाला म्हणजे तुमच्या
कोणी
समता सैनिक दलदल नाही माझ्या संग.
लेडीज संग बोलणार नाही म्हणून तुम्ही लेडीज बोला.
नाही नाही जे आम्हाला काही नाही. मी आता आलोय, आम्ही आता आलोय, मला आता सांगितलं,
हे हे ड्रेस अश्लीलता करायचे असतात का हे ड्रेस? दादा
हे अश्लीलता करायचा
तुमच्याशी
हे
ड्रेस आहे का सांगा?
बोललोय.
हा ड्रेस तुझा अश्लीलता करायचा आहे
हे बघा, ती बोलली तुमचा आहे म्हणून मी तुमच्याशी बोललोय.
मम्मी म्हणे छपरी साले कुठून येतात म्हणे, इथे नाच गाणं करतात म्हणे, अश्लील व्हिडिओ म्हणे, हिचे पूर्ण व्हिडिओ डिलीट करा म्हणे. म्हणे तुम्हाला ती म्हणे.
कोण म्हणे?
आणि हे काय म्हणे, तिचा फोन घेऊन घेतला आणि व्हिडिओ डिलीट
व्हिडिओ डिलीट करण्यासाठी बोलले.
त्या ड्युटीवर आहे,
केल्याशिवाय
अरे आम्ही का म्हट
त्या ड्युटीवर आहे, त्यांचं बरोबर आहे.
त्यांना जाऊ देणार नाही म्हणे.
फक्त आम्ही फक्त ताई मोबाईल घेतला, आम्ही मोबाईलला टच बी नाही केलं.
त्यांना कोणी कंप्लीट करून त्यांची ड्युटी आहे.
आम्ही टच पण केलं का तुझ्या मोबाईलला? आम्ही म्हटलं का आम्ही त्याला दोन डंडे मार म्हटलं का?
तिच्या पुढे कोणीच काही बोलले नाही मम्मी, ते गेल्यावर हे नंतर
आम्ही काहीच नाही म्हटलं.
व्हिडिओ चालू होता म्हणून घेतला मी.
बोलत होते.
हा
अरे ताई, ती एवढी हायपर होईल, तिला म्हटलं का ताई तुम्ही हायपर होऊ नका, तुम्ही शांत व्हा, आम्ही सरांना फोन करतो.
हे नको
ह्या दोघी लेडीजची काहीच गलती नाही.
आमची काय गलती आहे का मग?
नाही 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 मी तुम्हाला म्हणतच नाही, यांची काही गलती नाही. त्या त्यांच्या ड्युटीवर होत्या, त्यांनी त्यांची ड्युटी केली. त्या बाईला आणणारे हे मेश्राम दादा आहेत.
अरे ताई, ताई ऐकून घ्या, मी आता आलोय,
या बाईला त्या मेश्राम बाईनं आणलं, कारण हे माझ्या संग पहिले फोनवर बोलले.
मला म्हणे ती anjali bharti मला विनंती केली म्हणे तिने इथे प्रोग्राम करण्यासाठी मला विनंती करत होती म्हणे.
आता आलोय तुमचा फोन घेतल्यावरती. अहो तुम तुमच्याशी बोललो तेव्हा मी आलोय, विचारा यांना.
तुम्हाला कधी विनंती केली मी? तुमचं माझी काही भेटघाट कार्यक्रमासाठी?
कशा मला येतं का कार्यक्रमाला तुम्ही पत्र दिलं की नाही?
कोणा कार्यक्रम जेव्हा केला मी इथं चिवर उतराचा, याईने एकही एकाने परमिशन दिलं नाही.
कार्यक्रम घ्यायचे आहे. हा,
हे चमचे सगळे, मी जबरदस्तीनं आली इथं. हे बोलले, हे बोलले बापाची प्रॉपर्टी आहे आमच्या, तुमची नाही.
कार्यक्रम केला जबरदस्ती कसं कोणी करेल कार्यक्रम? बघा तुम्हाला
तुम्ही इथं कोणते सुपरवायझर आहे हे हा म्हणून काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाही, हे सगळ्याच्या बापाची प्रॉपर्टी आहे.
मॅडम, आम्ही कार्यामधला हा मग तुम्हाला समजायला पाहिजे.
कार्य करत आहात का काड्या करत आहात तुम्ही इथं? हे कमिटीवाले पाहिजे ना, तुम्ही कमिटीत आहात का?
मी इथे कॉर्डिनेटर म्हणून काम करतोय, मी मी कॉर्डिनेटर म्हणून काम करतोय.
तुम्ही कमिटीत आहात का तुम्ही इथं? मग कमिटीत नाही तर तुम्हाला कोण सांगितलं इथं चमचेपणा करायला?
मग चमचेगिरी नाही, त्यांनी कंप्लेंट केलं तर समता सैनिक दलाचे लोक आहेत.
कमिटी पाहिजे ना, कमिटी पाहिजे ना, कमिटी येईल ना, कमिटी पाहिजे ना.
मम्मी कोणी
समता मी इथे तुमच्या मम्मीशी बोलावून राहिला तुम्ही.
विषय हा नाही. हे साहेब जर बोलले तर मला चालते. हे साहेब जर रागवत असतील का बेटा इथं बोलू नका. ते कोणती बाई आणि तुम्ही ते कसे बोला माझ्या पोरीला?
त्यांनीच रागवलं त्याच्यानंतर, त्यांनीच रागवलं तेव्हाच आम्ही आलो.
इथं दादा हे हे आई म्हणजे
हे व्हिडिओ बनवत आहे बाबासाहेबाचे, ठीक आहे. तुम्हाला इथं गलत वाटलं, तुम्ही बोलू शकता. यायनं गेले हे जसे काय कमिटीचे बॉस आहे गेले आणि कोण्या बाईला आणलं.
अरे मॅडम, मी आता आलोय, यांनी सांगितलंय हे गार्ड कडे कंप्लेंट केलेली आहे त्यांची.
माझ्या पोरीला ती बाई म्हणत होती मी दंड्यानं मारल. तुम्ही म्हटलं असतं तर मला चाललं असतं. तुमची ड्युटी आहे इथं. ते कशी काय बोला, हे कशी काय बोलते?
आम्ही नाही बोललो, हे गार्ड कडे कंप्लेंट केलं त्यांनी.
तुमच्या संग फोनवर बोलली नाही मी.
आम्ही समजवून राहिलो तुम्हाला, आम्ही तुमच्या
तुम्ही मला सांगा, हा जो ड्रेस आहे छपरी दिसून राहिले का तुम्हाला?
हा हा ड्रेस छपरी आहे सर.
मला म्हणे वल्गॅलिटी वल्गॅलिटी आहे म्हणे डिलीट.
छपरी म्हणून राहिले तिले, छपरी एवढं म्हणून राहिले म्हणते इथं.
हा ते बोलून गेले, आम्ही नाही बोललो, ते लोक
आम्हाला म्हणजे तुम्ही बोलल्याच नाही.
तुम्ही बोला लावलं तिला, तुम्ही तुम्ही
बोलून गेले. मॅडम
तुम्ही स्वतः बोला लावलं त्या
आणलं त्या बाईला
हे बघा मॅडम, तुम्ही उलट्या प्रकारे नका घेऊ ताई.
बाईला, तुम्ही स्वतः आणलं त्या बाईला, खोटं नका बोलू.
उलट्या प्रकारे नाही.
तुम्ही तुमच्याशी चांगले रीतीने
आणि हा कमिटी पाहिन, माझं एवढं म्हणणं आहे, कमिटी पाहिन, कमिटीच्या माणसाने येऊन मला इथं रोकावं, बाकी कोणी चमचेगिरी करू नये. कमिटीवाले यांना सांगते, पोलीसवाल्यांनी येऊन रोकावं. बाकी कोणी जे येत असेल इथं दोन पैशाचं, इथं कार्यकर्ते आहात तुम्ही की काड्या करते आहात तुम्ही इथं?
गार्ड गार्डनी मना केला, आम्ही कोणाला काही बोललो नाही, आम्ही कोणाला काही बोललो नाही. गार्डनी गार्डकडे कंप्लेंट आलेली आहे, ते लोक येऊन राहिले, पर्यटक पाहून राहिले अश्लील प्रकारे, आणि ते मुलंही पळून गेले तुमचे.
हे अशी अश्लील प्रकार, हे अश्लील प्रकार
काय खोटं बोलता हो? इथे इथं खोटं बोलून राहिले, लाज वाटत नाही? खोटं बोलता नाही तुम्हाला?
एक तास लागला ते बाहेर गेले म्हणते कामटीला कामटीला.
दाखवा ना एखादा व्हिडिओ दाखवा बरं, अश्लील प्रकारचा दाखवा बरं, दाखवा,
दाखवा
आम्हाला मला कसं माहीत,
दाखवा व्हिडिओ, दाखवा व्हिडिओ एखादा.
व्हिडिओ देखो मम्मी, व्हिडिओ देखो.
होती तिथं काम करतो म्हणे पाच वर्षापासून.
आणि तुम्ही विचार, तुम्ही म्हणता नाही माझ्या ओळखी, तुम्ही मला ओळखता का?
हे पोर हे ओळखीचे आहे का विचार आहे कुठचे आता?
इथे गायिका anjali bharti, anjali bharti ओळखते का दादा तुम्ही?
नाही, ताईची व्हिडिओ पाहिली होती आम्ही.
हे बघा, ते आता म्हणतात ओळखत नाही, फोन करून कोणी बोलावला?
तेच मी म्हणत आहो तुम्हाला की ते कोणी पोरं आले फोटो काढतो बोलले.
एक मिनिट, एक एक मिनिट ताई, ऐकून घ्या.
हा
नंबर केव्हा घेतो आपण तो सांगून दे त्यांना.
तुम्ही हायपर होऊन राहिले, गोष्ट कुठून सुरू झाली तुम्ही आलाय का लक्षात तुमच्यावाला? तुम्ही समजून राहा.
हायपर गोष्ट हे नाही, मला ह्या गोष्टीची लाज वाटली का एका दीक्षाभूमीवर बाबासाहेबाच्या गाण्याला तुमच्यासारखे लोक येऊन राहिले.
मी ऐकून घ्या, ऐकून घ्या. अरे काय झालं ऐकून घ्या ना, ते सगळं बरोबर आहे तुमचं.
हा काय झालं?
हे जे मुलं फोटो बन
गिरीवर
तुम्ही स्वतः आणलं त्या बाईला, माहित आहे का
हे बघा, अरे मी आता आलोय
कोणच नाही आणलं, कारण हे पोलीसवाले नाहीत का इथं?
तुम्हाला?
हे अंधाड्या द्यायला दिसत नाही, या मॅडमला दिसत नाही?
मॅडम. मी मी केव्हा सांगितलं मी केव्हा आलोय तुम्हाला सांगाय केव्हा आलोय?
अंधाड्या त्या मॅडम, हे सर इथं त्या सरांना दिसत नाही का?
मी बोलवलं का त्यांना, त्या पर्यटकांना? हे मॅडम विचारा यांना.
कोणी पर्यटक, आम्ही पर्यटकच आहोत, कोण्या पर्यटकला काही गरज पडली नाही.
आम्ही आणि जी तुमचं नाव सांगितलं म्हणून तुमच्याशी फोनवर बोललो नाही तर मला गरज नाही फोनवर बोलायची.
तर त्याच्यासाठी मी तुम मला ह्या गोष्टीचं दुःख झालं.
आणि हे बघा, दुःख झालं नाही.
तुमच्या संग बोलल्यावर तुम्ही त्या कोण्या बाईला आणलं,
परत तुम्ही कोणा बाईला आणलं?
तुम्हीच आणलं.
तुम्हीच आणलं त्या बाईला.
ती बाई हिला हटकूट गेली, त्या गार्डला गार्डला बोलावलं.
तुम्ही खूप शहाणे आहे, मला माहिती आहे. शहाणेपणा करता नुसतं.
मी काय म्हणतो, हे साहेब आहेत ना, हे मॅडम आहेत ना, ह्या यायचं काम आहे,
हा
भाई,
तुमचं काम नाही आहे.
हा तर तेच बोलत आहे, आम्ही बोललो नाही मॅडम.
काय बोलले ते?
मी बोललोय का? बोललोय का मधात?
बोलले नाही, पण त्या बाईला तुम्ही आणलं का?
कोणीच नाही बोललं.
तुम्ही आणलं,
हा
आम्ही आम्ही जायच्या पहिले त्यांचं चालू होतं, आम्हाला बोलावून दिलं की मॅडम इथं ते चालू आहे, आम्ही तेव्हा आलो.
मी आता आणलं, कारण ही बाई माझ्या संग बोलून गेले भाऊ माझ्या संग.
आलो कधी आलो आम्ही?
मॅडम, मी तेव्हाच बोललोय, हिने फोन दिला तुमच्याशी.
पहिले आलो का? आम्ही तिथं दिवसभरपासून बंदोबस्त केला ना, आम्ही इथं
कवाडे सर, एक सांगा मला,
हा,
बसलो.
इथं बाबासाहेबांचे व्हिडिओ बनवू शकत नाही?
आणि त्यांना वाईट दिसलं म्हणून ते बोलले.
वाईट म्हणजे काय दिसलं?
त्या ते कंप्लेंट केला गार्डला त्यांनी, आणि त्या गार्डने मग पोलिसला बोलावलं.
काय काय वाईट दिसलं इथं? काय लव
मला त्या कल्पना नाही आहे.
जाऊ
मी कॉर्डिनेटर आहे,
मम्मी, ती लेडीजला फोन करायला सांग.
कोणता ऑर्डिनेटर काय आहे म्हणजे काय माहिती?
केलंय
इथं कमिटीवाले पाहिजे, इथचे पोलीसवाले पाहिजे.
मॅडम.
तुम्ही कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते कार्यकर्ते दिसून राहिले मला.
हे बघा, आम्हालाही बरोबर कंप्लेंट आलं तर आम्ही लक्ष नाही देणार का?
कोण व्हा तुम्ही कंप्लेंट घेणार आहे? हे घेतील ना कंप्लेंट, हे काय साठी आहे तिथं?
आता त्यांच्याचकडे दिले कंप्लेंट, पोलीसकडेच केलं त्यांनी कंप्लेंट, त्यांनी पोलीसकडेच कंप्लेंट केलं त्यांनी.
पोलीसकडे केलं. हे इथं हे बिचारे वर्दीवर काय साठी आहे तिथं?
अरे माझ्यासोबत आमच्याकडे कंप्लेंट नाही केली.
आवाज खराब नको करा, उद्यापासून प्रोग्राम आहे.
प्रोग्राम आहे.